सांगलीतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमचा विकास करण्याचा प्रस्ताव तयार केला. त्यासाठी शहराच्या मध्यभागी स्टेडियमसाठी पुरेशी जागा उपलब्ध आहे. या प्रस्तावाला तातडीने मंजुरी देऊन त्यासाठी 60 कोटी रुपये निधी द्यावा अशी मागणी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विधिमंडळ अधिवेशनादरम्यान केली आहे. आमदार गाडगीळ यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याबरोबर या संदर्भात चर्चा केली. त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना सांगितले की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमचा विकास करण्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध आहे. या प्रकल्पामध्ये सिंथेटिक टँक, फुटबॉल आणि हॉकी मैदान, कबड्डी मैदान, बास्केटबॉल मैदान, tennis court, club house, parking आणि गॅलरी यासह इतर सुविधांचा समावेश आहे. त्यासाठी एकूण 70 कोटी रुपयांचा अंदाजित खर्चाचा प्रस्ताव तयार केला आहे. त्याला तातडीने मंजुरी द्यावी. सांगली आणि सांगली जिल्हा ही क्रीडा नगरी आहे. क्रिकेट, कुस्ती, kabaddi, kho kho, basketball, football, tennis, badminton या खेळामध्ये जिल्ह्यातील अनेक खेळाडूंनी जागतिक कीर्तीचा नावलौकिक मिळवलेला आहे. सांगली शहर आणि जिल्हा कबड्डी आणि ॲथलेटिक्सचे माहेरघर मानले जाते. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम विकसित झाल्यास तेथील नवोदित आणि उदयोन्मुख खेळाडूंना फार मोठी संधी उपलब्ध होणार आहे. क्रीडा क्षेत्राचा विकास होण्यास मदत होणार आहे. यासाठी या प्रस्तावास तातडीने मंजुरी द्यावी.